नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आता नेहमीप्रमाणे गावाकडे असल्यामुळे सकाळचं वातावरण एवढं शांत झालेलं असते आणि आता मी पण दोन तीन दिवसासाठीच आहे गावी, परत मला पुण्याला जावं लागेल. तर सकाळी सकाळी इथं सगळ्यात आधी उठून कणिक मळून घेतली आणि आज आलू पराठे बनवायचे होते, त्यासाठी कुकर लावून घेतला आणि इकडे चहा शिजायला ठेवला आणि अंगण साफ करायचं राहिलं होतं, तिकडे गेले. तेवढ्यात ताईची आंघोळ झाली होती, इकडे ताई आली. नंतर कुकरच्या शिट्ट्या होत आल्या होत्या, मग तोपर्यंत आपले बटाटे शिजले होते. माझं बाहेरचं सगळी कामं होईपर्यंत ताईने तोपर्यंत इकडे बटाटे सगळे खिसून घेतले.
हम्म, डब्याला द्यायचं ना आलूचा पराठा, तुला पण आवडतोय ना?
धने धने
बस की एवढं थोडंच आहे.
हा हा घातली की हिरवी मिरची घालते, कढीपत्ता. आत्याला असं चोंगडं बांधून ठेवते आणि किती आत्याचे फॅन बघतील आत्याचं काय चाललंय.
आता त्या वाटणामध्ये ना हिरवे धने होते जे आपल्या कोथिंबीरीला लागतात ना ते धने होते, पुन्हा लसूण होता, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर थोडी, सगळं बारीक करून ठेवलं होतं. आणि आता ताई फोडणी टाकते.
आता तर आलोय सुट्टीवर ना आपण.
म्हणत होते परत बनवूया पराठा, आज सगळा घाट सोबतच करताय.
हा
म्हणलं नको रोहिणी जाईल पुन्हा करूया,
हा मग काय,
पुन्हा करताना परत ध्यान होते. मग मी तर परत केला असतो बरं झालं असतं.
हा मागच्या वेळी एक पराठ्याचा व्हिडिओ होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं मी गेलो ताई नेहमी पराठा करते. मग आज पण मी जायला दोन तीनच दिवस राहिलेत म्हणून ही पराठ्याचा बेत चालू आहे.
हो, लय कशा कशाचा बेत करायचा अजून,
करायचं आहे जसं काय ते बकरा बळीला द्यायच्या आधी त्याला खाऊ पिऊ घालतात ना, तसं काम आहे. तर मी उद्या जायचंय तर रोज खाऊ पिऊ काहीतरी नवीन खायचं.
रोज खाऊ घालायचं.
आता इथं तेलामध्ये सगळ्यात आधी जिरं टाकलं, जिरं छान तडतडलं आणि त्याच्यानंतर हे जे वाटण होतं ना आपण सगळं बारीक केलेलं, तर ते तेलामध्ये टाकलं आणि छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे आपण सगळं असं कढीपत्ता वगैरे सुट्टा पण टाकला असता, पण पराठ्यामधून कसं बाहेर येतं, मग असं छान फ्लेवर पण लागतो कढीपत्त्याचा, धन्याचा, कोथिंबीरीचा, हिरवी मिरचीचा.
अरे पिल्लू अर्धवट तर कपडे घालायचे बनियन शर्ट घाल.
पिलू कपडे घालणार तुला कॅमेऱ्यात घे ना तसंच.
बघ ती पॅन्ट उचवले त्याची, ते शाळेत त्या दिवशी स्क्रू मध्ये अडकले क्लासमध्ये.
होय
हा
आता इथं आरवच आंघोळ करून झाली होती, स्कूलला जायचं होतं, पण तो कपडे घालत नव्हता
ठेवायची का? बाजू का मग मी तवर?
नाही मी करते हलवून जाते.
कारण त्याची पॅन्ट थोडी उसवली होती, बेंचमध्ये अडकली होती त्यामुळे.
अजून टाइम आहे ना, मी म्हणलं तो रात्री होमवर्क केला नाही तर रात्री टाइमपास करून जाऊ.
आणि ताई म्हणत होती तोपर्यंत शर्ट वगैरे तर घालून घे, तर त्याचं ते चाललेला गोंधळ दोघांचा.
कॅमेरा दाबायला ना उघडाय म्हणून.
मग काय
दाखवू ग दाखवू ग, पळून जायचं मार्गावर.
होता ग.
हा.
दाखव मला. चकलीचा फ्लेवर लागला आता ह्याला पराठ्याला.
आपणच आहे खायला.
आपणच हा हा घाट फक्त पोरांसाठी आणि बायकांसाठी म्हणून,
हा, आपल्यासाठी फक्त.
लेडीज आणि बच्चे कंपनीसाठी, जेंट्ससाठी रात्री शिल्लक आहे मटन.
हा, मटन.
आता इथं असं आहे की आज पराठे फक्त आम्ही आमच्या
चांगली झणझणीत वाटते.
हा,
तिघींसाठी आणि मुलांसाठी बनवत होतो, कारण रात्री जे आम्ही मटण केलं होतं ना तर ते मटण ऑलरेडी शिल्लक होतं.
पण तेल राहिलं भरायला
मग हे तिघंजण मटणच खाणार होते ना, आम्ही फक्त पराठे खाणार होतो. आता इथं छान तेल सुटायला लागलेलं आहे, चांगला मसाला भाजलाय, त्याच्यामध्येच मीठ ॲड केले ताईनं.
थोडी कोथिंबीर चिरायची होती. एवढ्या दिवस तुझा ब्लाऊज व्हिडिओ मध्ये बघितला होता, आज समोरनं बघितला.
होय, नाक लय जोरात आहे रे तुझं. हळद टाकली.
हा, हळद टाकली.
आता इथे तेल सुटले होतं ना आपल्या मसाल्यामध्ये, त्याच्यामध्ये नमक ऑलरेडी टाकून घेतलं होतं आणि आता इथं ते हळद टाकून घेते.
अजून बनायचं आहे आयुष पराठा.
हा, एक पाच मिनिटं थांब आता.
हळद जिरा पावडर पण टाकायची असते आपल्याला, पण आधी हळद चांगली भाजून घेते.
आली का आंघोळीनं? थांब थांब, आली.
त्याच्यानंतर हे किसून घेतलेले बटाटे टाकलेत त्याच्यामध्ये.
जिरा राहिले टाकायची. जिरा
आता हे जिरा पूड टाकतोय आपण. जिरे थोडे आधी गरम करून घेतले होते, म्हणजे थोडक्यात ते थोडेसे भाजले होते, मग बारीक केले,
पिलूची आंघोळ व्हायची का?
झाले
त्यामुळे असं वरून टाकले.
पॅन्टीची कसली
आणि आता चवीपुरतं मीठ आपण फोडणीत पण थोडंसं टाकले, लक्षात ठेवायचं.
ती शाळेत पेपरचं काही मला अडकले का?
आणि त्याच्याप्रमाणे हे चवीपुरतं मीठ टाकून घेतले आणि कोथिंबीर घेऊन छान हे मिक्स करून घेतलं सगळा मसाला.
कलर किती भारी आहे.
हा, कलर मस्त आला. तू जेव्हा पण असते तेव्हा पराठाचा कलर मस्त देत.
मग काय, जास्त होत.
आधी मध्ये कमी जास्त होतो.
हा, मी कलर सोडते त्याच्यात. नाही, मी असले तू मनापासून करते ना, म्हणून येत असेल कधी.
त्याला माहित असते पुढचा मेंबर लय आवडीने खाणार असतोय. तो काही जण आहे.
हा मग, हा मग काय.
हा, आपण पुण्यात केलेलं ते आठवत, एकदम पोपटी पोपटी झाले होते म्हणून.
हा हा, एकदम परफेक्ट कलर एकदम.
हा, झालं झालं.
थांब सशा, मी काय
काय काय
नाही.
काय म्हणली ग?
अच्छा, काय म्हणते तू? वेणी का घालते म्हणते.
अगं मला आता किचन मध्ये गरम पण व्हायला लागलेले. बघू आयुष, मला पलीकडे जाऊ दे. मानते आणून देते. बघू इकडं. आज आई तयार करायला लागली सशाला. हे सासोबा आता
मला थोडं
आज पराठा बनवायला लागले.
खाणार का?
हा, आवडतो तिला.
तिकडे बघा.
आयुषच्या तर नाकात आमच्या कधीपासून वास येतोय पराठ्याचा. होय आयुष, हाय ना? हा, मला काय म्हणतोय माहितीये का रोहिणी, मला म्हणतोय मम्मा पुण्यात सुद्धा पराठा बनवत असते, मी तिथं सुद्धा खात असतो.
सुशील टाईम तर
आता सकाळची गडबड सगळ्यांचीच असते. मग आत्याने इथं मुलांचे शूज सो आणले शोधून. त्याच्यानंतर सकाळी सकाळी त्यांनी त्यांचे कपडे पण इस्त्री करून ठेवले होते मुलांची स्कूलची. आता इथं आरवची पॅन्ट जशी फाटली होती तसं ताई आता सकाळी सकाळी गडबडी तेवढ्या शिवायची चालू आहे. आता काय ऑप्शनच नाही शिवल्याशिवाय. आता दोन दिवसापासून हा बेसनचा लाडू आयुषनं आस्ताला खायसाठी ठेवला होता, आता तो शेअर करतोय तिच्यासोबत.
आयुष मला देत नाही रे, दिद्यालाच देतोय. कुठनं अगो कुठनं घेतलाय गोळ रे?
इकडं एक नाही
काय मग पेला? ओहो, पेला नाही, बे बेसनचा लाडू आहे, बेसनचा लाडू. तशा तोंडा हात ठेवायचा खोकताना, तिदा खोकताना तोंडा हात ठेवायचा. हा
आता इथं डब्याची तयारी, ताईनं पराठा लाटून दिला होता आणि मग मी ते भाजून घेत होते, कारण यांचं डब्याचं आधी मिटवलं ना मग काय टेन्शन नाही, आम्ही निवांत काम उरकू शकतो.
झालं झालं, द्यायचं द्यायचं.
हा देते तुला, आता गोल गोल करून देते.
तेवढ्यात बारीक केल्यामुळे भाजून पटकन. हा हो हो.
मग आठवण द्या.
हा
ब्रेकफास्ट हो गया क्या मेसेज आले तुला वरती.
हा
इल्लू सुप. हा हा हा, तसं काय तर आहे.
तिला काल मला म्हणत होती ना प्रेग्नंट आहे.
आता इथं मुलांचं टिफिन भरायचं चालू होतं माझं पण.
हा
पिल्ली म्हणल्या म्हणले तिला.
होय होय होय.
हा कुणाला
तुला नाही, दादाला आणि तुला द्यायले.
मग तिथं लागतंय बघू.
नाही थांबतो ते भाजायचं तिकडे उलट.
थांब थांब, उलटते उलटते बरोबर. उलट चांगला भाजला खमंग.
हे सोडा देऊ.
सादळल चिवडा पिल्लू, चकली वगैरे नाही, सादळल चिवडा टिफिन मध्ये गरम मुळे.
तेव्हा तुझा टँकर घालते.
<laughs>
आलो.
हा
आता इथं मामा गाडी काढून थांबलेले ह्या दोघांना घ्यायसाठी, कारण बस यायची वेळ झाली होती. आणि मग यांचं टिफिन तर भरून झालं होतं, आता निघाली मुलं शाळेला.
ए पिल्लू आवर लवकर. आ पसते का नाही? बॉटल इकडे घालायची. <laughs> काकीला सवय होस तर काकी पुण्याला जाते. <laughs> बाय. कुठे आहेत मामा? कुठं हॉर्न वाजवला? आहेत की थांबले ते.
मम्मा,
हा.
दिदाला म्हणतोय हो, तू मला खूप आवडती आणि तुम्हाला पहिले सगळ्यात तूच आवडती जास्त.
आता इथं मुलं शाळेत गेली आणि आम्ही दोघी निवांत झालो, कारण त्यांचं टिफिनचं काम आवरलं होतं, जिथलं तिथं काम ठेवलं आणि सगळ्यात आधी चहा घेतला दोघींनी. आत्यांचं अजून आंघोळ झाली होती नुसतीच, आता देवपूजा करायची होती त्यांना. आता आत्यांची देवपूजा झाल्यानंतर आत्या चहा घेतील नंतर निवांत. आता लगेच चहा घेतला की आता सगळे जेवायला येतील आम्हाला माहीत होतं, म्हणून आम्ही पटकन स्वयंपाकाला लागलो. तेवढ्यात मामा जेवायला आले होते. आता सगळीच गडबड एकदम उठेल म्हणून ताई लाटून देत होते आणि दोन तव्यावरती मी चपाती भाजत होते, कारण मामासोबत अजून हे दोघं बसले जेवायला की आमची गडबड उडणार आम्हाला माहीत होतं. आता मामांचं जेवण चालू आहे तोपर्यंत आम्ही दोन चप तव्यांवरती मी चपात्या भाजल्या आणि ताईने पटपट लाटून घेतल्या. त्याच्यानंतर जे पराठे राहिलेले ते पराठे बनवून घेतले. आता पराठे आमच्यासाठीच होते, त्यामुळे ते निवांत केले तरी चालणार होते, तरी पण हातासरशी पटकन सगळं उरकून घेतलं.
थोडं कुठं कुठं बटाटे मोठं राहिले ते पोळत होतं का नाही? लय काय मोठं होणार. ते दाखव आपण इकडे दाखव. हां, बस राहू दे. पूर्ण भाजलं पण आपण.
आता आमच्या इथं पराठे होतात आहे तोपर्यंत आत्या फुलं आणायला गेल्या होत्या. देवपूजा झाली होती, तुळशीला पाणी घातलं त्यांनी आणि फुलं आणायला गेल्या. आत्याला सांगितलं लवकर या, कारण आम्हाला पण भूक लागली होती, आता आपण सगळे मिळून नाश्ता करूया. मग आत्या आल्या, देवाला फुलं वगैरे वाहिली आणि त्याच्यानंतर त्यांनी चहा घेतला आणि आता आम्ही नाश्त्याला बसलो होतो. नाश्त्याला म्हणजे आम्ही पराठे खायला बसलो होतो. आता इथे छान नाश्ता करायचा आणि नाश्ता करून झाल्यानंतर राहिलेली कामं करायची, जसे की कपडे राहिलेत अजून तर कपडे धुवायचे आणि त्याच्यानंतर मला आणि त्याला व्हिडिओ एडिट करायचे होते. अपलोड करायला इथं खूप रेंजचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळं खूप वेळ जातो व्हिडिओ अपलोड करायला. इथलाही व्हिडिओ आमच्या आत्या शूट करतात आहे बरं का, म्हणून ही क्लिप मी डिलीट केली ना व्हिडिओमधनं.
दिसतंय आत्या.
हा,
त्यात बघायचं असं हलवत कॅमेरा बघायचं.
छान दिसतंय. छान बारीक करा. परोठ टेस्टिंग झालं पाहिजे.
थांबा एक मिनिट. रोहिणी, थांबा कसं हो. सुनेच्या बाबतीमध्ये सासूबाई
एक पिसापिशी करते, अं, एक बटाटो.
एक खिसा खिसी करते.
झालं ना?
असं झालंय. जरा एखाद्या एखाद मध्ये दाखवते
तर माझ्याकडे मी लावते ना.
एक काय नाही, बटाटो गरम गरम किसायचं चालू आहे.
दिसलंय सगळा हात लाल भडक झालाय.
किसायचं चालू आहे.
कढई ठेवू का तोवर?
हा ठीक आहे.
हात एक मिनिट. स्टीलचंच ठेव ना खाली.
स्टीलचं.
बटाटो काय दिसत नाही.
आ असं खाली आडवा जरा.
हलवा असं, असं खाली. आता बघा, आता हे ताई दिसते ना फक्त, मग ही फोन खाली असं धरायचं, मग इथं बटाटे दिसते.
हा हा हा
मग आता ताईला दाखवायचे असले असं हलवायचं, इकडं काय दाखवायचं असलं परात बिरात इकडं असं हलवायचं जसं पाहिजे तसं.
झालं आता माझं माझं राहू द्या.
आता इकडं धरा, आता बघा येते दिसते का आता?
हा.
आता सगळं दिसायला गेले मागं सरकून जायचं, मग सगळं दिसतं.
तेल घेतलं का?
आपल्याला ह्याच्यात काढायला लागेल,
हा, ते माझं गेला आलाय ग बाय.
अगं बाई, आलं की सोनं.
तर आता माझ्या या व्लॉगमध्ये हा जो व्लॉग आधीची क्लिप बघितली ती आत्याने शूट केलेली होती, तुम्ही बघितलंच असेल. तर ही हा आत्यांचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला किंवा त्यांनी केलेली व्लॉगिंग तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता मी काही दिवसांनी पुण्याला जाईल तेव्हा आत्यांची ही क्लिप बघायला मला पण खूप आवडेल, म्हणून मी ही क्लिप एक्स्ट्रा ॲड केली कारण तुम्हाला स्पेशल लक्षात यावे म्हणून. तर आजची पण ही आत्यांची व्लॉगिंग कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आम्ही गाईड करतोय आत्यांना हे पण कसं वाटतंय तुम्हाला ते पण मला नक्की सांगा.